व्यासपीठावरील सर्व नगरसेवक, आपल्याला सांगावंसं वाटतंय, देशाच्या या निवडणुकीमध्ये जी युती झालेली आहे.
आदरणीय अजितदादा पवार यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
भविष्य काळामध्ये आपलं सामाजिक ऐक्य कशा पद्धतीने आपण ठेवणार आहे आणि भविष्य काळामध्ये कोणाच्या हातामध्ये या देशाची आपण सत्ता देणार आहे. धर्मातील लोकांना, सर्व जातीतील लोकांना बरोबर घेऊन जाणारी आपण मंडळी आहोत. उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये धनंजय महाडिक हा विक हा बॅकलॉग भरून काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. आजपर्यंत कोल्हापूर शहरामध्ये जे काही विकास कामं झाली ही फक्त राज्य सरकारच्या जोरावर या ठिकाणी झाली हे मी आपल्याला जबाबदारीतून सांगू इच्छितो.
ज्यांच्या वडिलांनी आयुष्यभर पुरोगामी विचार आम्हाला सांगितला, समतेचा विचार सांगितला, ज्या ज्या वेळा होम हवन आणि यज्ञ करण्याचा प्रयत्न झाला त्या त्या वेळा मोर्चे काढण्याचा प्रयत्न केला, ते खासदार सदाशिवराव मंडलिकांनी एका रात्रीमध्ये पुत्रप्रेम आणि सत्तेसाठी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि आयुष्यभर जी त्यांनी पुरोगामी विचार मांड केलेला होता तो एका या निर्णयानं ते पुरे काळोंडून गेलेले आहेत. नरेंद्र मोदींनी गुजरातचा जो विकास केला असं त्यांचं मत आहे, तो विकास फक्त मुकेश अंबानी आणि अडाणी या उद्योगपतींसाठी केलेला आहे. राज्यातल्या जमिनी एक रुपये लीजनी संपूर्ण गुजरातच्या जमिनी त्या उद्योगपतींना देऊन टाकलेल्या आहेत आणि यदा कदाचित ते भारताचे पंतप्रधान झाले तर देशाच्या शेतकऱ्यांना ते देशोधडीला लावल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारचं वक्तव्य अरविंद केजरीवालनी केलं होतं. मी उमा भारती उमा भारतींची एक क्लिप बघितली, त्या तर आता भाजपच्या खासदारांच्या उमेदवार आहेत, त्या म्हणतायत नरेंद्र मोदी हे विकास पुरुष नाही तर विनाश पुरुष आहे. एकदा मुन्ना महाडिकाच्या अंगावर गुलाल टाकायचा तर निवडून आणायचंच. मला विश्वास आहे ते लोकसभेमध्ये गेल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, ज्याचा खास विद्यमान खासदार कधी उल्लेख करत नाहीत, त्या सगळ्या प्रश्नांना ते वाचा फोडतील.
ह्या पद्धतीचं एक उत्तम कृषी प्रदर्शन देशव्यापी अशा प्रकारे आपण नागपूरला भरलं. तशा पद्धतीनं कधी भाजप शिवसेनेने भूमिका मांडली, ज्या अडीअडचणी आहेत त्या समजून घेण्याचा प्रयत्न केला. उलट त्या काळामध्ये साडेचार वर्ष त्यांचं सरकार असताना अतिशय ह्या राज्याला विकासाच्या बाबतीमध्ये पाठीमागे नेण्याचं काम केलं. मनोहर जोशी एकेकाळचे मुख्यमंत्री, आज त्यांना शिवसेनेमध्ये काडीची किंमत नाहीये. त्यांचे कार्यक्रम असतात त्याच्या वेळेस शिवसैनिक त्यांची हुर्यो करतात, त्यांना स्टेज सोडून त्या ठिकाणी जावं लागतं. आज शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे सोडले तर कुणी महाराष्ट्रामध्ये जाऊन सभा घेऊन लोकांना आपलंसं करू शकत नाही. उद्धवजी ठाकरेंना तो आवाका नाहीये.
ते दोघं भावंड आज भांडत बसलेले. मनसेचे राज ठाकरे घ्या किंवा शिवसेनेचे उद्धव ठाकरे घ्या, कोण कुणाची अवकात करतंय? मला कोल्हापूरकरांना विचारायचंय, एकमेकाची त्यांची अवकात निघाल्यानंतर माझ्या कोल्हापूरचे प्रश्न सुटणार आहेत? त्याच्यामध्ये कोण म्हणतंय की बाळासाहेबांना शेवटच्या काळामध्ये कोणी तेलकट बटाटे वडे देत होतं, त्यांना तेलकट बटाटे वडे मिळत होते म्हणून आपले कोल्हापूरचे प्रश्न आणि महाराष्ट्रातले प्रश्न सुटणार आहेत. कोण म्हणत होतं की मी त्यांना चिकनचं गरम सूप पाठवायचो. अरे तुम्ही तुमच्या घरातल्या एखाद्या वडीलधाऱ्याला काय पाठवताय, त्याचं महाराष्ट्रातल्या जनतेला काय घेणं देणं आहे? मी उद्या सांगत बसलो की मी घरात असं करतो तसं करतो, अरे तुझं घर तुला लखला, ह्याच्यातनं कोल्हापूरचा प्रश्न सुटणार नाही, ह्याच्यातनं माझ्या महाराष्ट्रातल्या साडे अकरा कोटी जनतेचा प्रश्न सुटणार नाही. कोण म्हणतं आम्ही वाघाचे बछडे, अरे आम्ही कुठं तुम्हाला म्हणलं तुम्ही शेळीचे बछडे.
आपल्याला वाटतो खासदार म्हणजे वर्षाला एक पाच कोटी रुपये निधी येतो, रस्ते आणि गटर आपल्याला त्या ठिकाणी केले जातात, कुठेतरी लाईट मागितले एक लाईटचा खांब झाला म्हणजे झालं. तर बंधू भगिनींनो, खासदार म्हणजे नुसता पाच कोटी रुपये खरंच निधी खर्चणारा व्यक्ती नसतो, तो कायदे बनवणारा एक देशातील सदस्य असतो. त्यांनी कायदे बनवायचे असतात की आमच्या राज्यातील आमच्या जिल्ह्यातील लोकांचं जगणं सुसह्य कसं होईल यासाठी त्यांनी प्रयत्न करायचा असतो. पण गेल्या वीस वर्षामध्ये कुठलाही प्रयत्न या बाबतीत सुद्धा झालेला नाही, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. जो वीस कोटी रुपये गेल्या पाच वर्षामध्ये आले त्यातले साडे चौदा कोटी रुपये खर्च केलेले आहेत आणि सहा कोटी रुपये साडेपाच कोटी रुपये परत गेलेले आहेत. निधी परत जाणं याच्यासारखी मोठी नामुष्की कुठलीही नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. आणि म्हणून त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही किती निधी कोल्हापूर जिल्ह्यासाठी आणला, किती पूल बांधले, किती धरणं बांधली, किती तलावं मंजूर केली, किती आरोग्य केंद्र मंजूर केली, किती शाळा आपण या ठिकाणी आणल्या, हे त्यांनी सांगायला पाहिजे. याच्याबद्दल ते काय बोलतात का? याच्याबद्दल ते काही बोलत नाही. फक्त त्यांचं टीका करायचं चालू आहे, तेही खालच्या पातळीवर जाऊन. की धनंजय महाडिक असा आहे, राष्ट्रवादी पक्ष गुंडांचा पक्ष आहे, काँग्रेस काय आमचं मालक आहे काय, काँग्रेससाठी आम्ही आमचं दुकान बंद करू काय, दुकान बंद करू काय विचार लागलेले आहेत. म्हणजे राजकारणाला धंदा समजून गेले चाळीस वर्ष लोकांना फसवण्याचं काम या खासदारांनी केलेलं आहे. आज आमचे विरोधक आमच्यावर टीका करायला लागलेले आहेत. गेल्या तीन महिन्यापूर्वीपर्यंत मी त्यांच्यासाठी फार चांगला होतो. अगदी वीस दिवसापूर्वी सुद्धा खासदार साहेबांनी स्टेटमेंट दिले की धनंजय महाडिक फार चांगला आहे, पण राष्ट्रवादीवर माझा रोष आहे, त्यांच्यावर माझ्या त्यांनी माझ्यावर टीका करण्याचा त्यांना कोणताही अधिकार नाही. आणि आज ते त्यांच्या पुत्राला, ज्याला उल्लेख अनेक लोकांनी मुश्रीफ साहेबांनी केला की निष्क्रिय असं त्यांनी काम कुठल्याही पद्धतीचं काम केलेलं नाही, आज ते माझ्यावर टीका करतायत. जे जे सामाजिक प्रश्न उद्भवले त्या सामाजिक प्रश्नामध्ये आमचा सहभाग होता. यांचा कुठल्याही या क्षेत्राशी काही एक संबंध नाही. बारा ते ते सहा काम करतात असं लोकांनी सांगितलंय, टीव्हीवरती सांगितलं. बारा वाजता उठतात आणि सहा नंतर ते not reachable असतात. पण आम्ही आमचं काम आता एटीएम सारखं झालेलं आहे.
एटीएम तुम्हाला माहिती आहे चोवीस तास असतं, एनी टाइम महाडिक आमचं काम झालेलं आहे. कधीही तुम्ही सात वाजल्यापासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत कधीही आला, आमच्या दारामधनं कुठलाही गोरगरीब परत जाऊ शकत नाही, मदती केल्याशिवाय आपण पाठवत नाही. अशा पद्धतीचं काम आपण या ठिकाणी केलंय. शिवसैनिकांच्या घरामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा फोटो असतो, गळ्यामध्ये लॉकेटमध्ये बाळासाहेब ठाकरेंचा फोटो असतो, देवघरामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा फोटो असतो. त्या बाळासाहेब ठाकरेंचा पुतळा जाळण्याचं काम या खासदार मंडलिकांनी केलेलं आहे. आणि मग आता या लोकांना त्यांचा प्रचार करत असताना किती वेदना होत असतील हे मी समजू शकतो. भाजपच्या लोकांना सुद्धा त्यांचा प्रचार करायचा अडचण झालेली आहे. कारण अगदी दादा सतरा दिवसापूर्वी मंडलिक साहेबांचं एक स्टेटमेंट आहे नरेंद्र मोदींच्या विरोधात आहे की नरेंद्र मोदी एक हिटलरशाही असणारा व्यक्ती आहे, त्यांचं त्यांचं राज्य कधीही या देशामध्ये येणार नाही, जर कदाचित त्यांचं राज्य आलं तर एक महिन्यापेक्षा जास्त ते राज्य टिकणार नाही. हे कत्तली करून स्वतः जर साम्राज्य बनवण्यामध्ये हे नरेंद्र मोदी विश्वास ठेवतात, त्यामुळे भाजपचं सरकार कधी केंद्रात येणार नाही, असं स्टेटमेंट अठरा दिवसापूर्वी त्यांनी दिलेलं आहे. शेतकरी संघटनेने गेल्या वेळी त्यांना मताधिक्य दिलं, बेचाळीस हजारचं लीड राधानगरी भुदरगडमधनं दिलं. आठ दिवसांनी ही सगळी संघटनेचे लोक त्यांना भेटायला गेले खासदार साहेबांना की साहेब आम्ही तुम्हाला बेचाळीस हजारचं मताधिक्य दिलेलं आहे, त्यामुळे आमच्या या दहा गावांमध्ये आमचे संघटनेचे लोक आहेत, पाच पाच लाख रुपयाचा निधी तुम्ही द्या. खासदार साहेब उत्तरले, बिल्ले लावलाय म्हणजे काय फार शान समजता काय स्वतःला तुम्ही, ते बाहेर जायचं बिल्ले काढायचे आणि आत यायचं, अशा पद्धतीचा अपमान त्यांचा केलेला आहे हे मला संघटनेच्याच कार्यकर्त्यांनी सांगितलंय. आता गेल्या अनेक वर्षामध्ये आपण पाहिलं असेल कपडे बदलल्यासारखे यांनी पक्ष बदललेले आहेत. ज्या पक्षाने राष्ट्रवादी पक्षाने त्यांना आमदारकी दिली, मंत्रीपद दिलं, खासदारकी दिली, एका रात्रीत पक्ष सोडला आणि सकाळपासून उठून पवार साहेबांना नावं ठेवायला सुरू केली. गेले पाच वर्ष ते काँग्रेस सोबत आहेत. काँग्रेसची सत्ता असताना या काँग्रेसच्या माध्यमातून स्वतःच्या मुलग्याला जिल्हा परिषद अध्यक्षपद घेतलं आणि आता ही जागा काँग्रेसला सुटली नाही, राष्ट्रवादीला गेली म्हटल्यानंतर रात्रीत काँग्रेस पक्ष सोडला आणि आता ते शिवसेनेमध्ये गेले. म्हणजे सत्तेसाठी वाटेल तो निर्णय आम्ही घेणार, लोकांनी मेंढरासारखं पाठीमागे अशी त्यांची भूमिका आहे. आणि म्हणून अशा पद्धतीच्या व्यक्तिमत्वाला मी सांगेन की शिवसेनेमध्ये सुद्धा ते सतरा तारखेपर्यंत आहेत, अठरा तारखेला त्यांनी उद्धव ठाकरेंना जर सकाळी काय बोलले तर काय नवल वाटून घेऊ नका, एवढे मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे.
भाजप शिवसेनेसारखा पक्ष जो या जाहीरनामा स्वतःचा जाहीर करू शकत नाही, तो पक्ष आज मतं मागण्याचा प्रयत्न प्रामुख्याने या ठिकाणी करतोय. आज विरोधकांची परिस्थिती भावनेच्या आधारावर मतं मागण्याचा प्रयत्न विरोधक या ठिकाणी करतायत. खासदार आपला नव्हता म्हणून येणाऱ्या सतरा तारखेला माझी विनंती आहे की आमचे मित्र मुन्ना महाडिकांना येणाऱ्या सतरा तारखेला आपण खासदार करावं आणि निश्चितपणे ते खासदार होतील याची मला खात्री आहे.